लोकांनी आजपर्यंत सहा महिने दखल घेतली नाही. सगळा भ्रष्टाचार चालू आहे. त्याच्यावर आता पॅनल बदलणं फार जरुरी झालं आहे, कारण लोकांना कुठल्या सुविधा भेट भेटत नाही. नुसता भ्रष्टाचार चालू आहे, कामं होत नाही. लोकांना स- सत्तर वर्षाच्या माणसाला दहा दहा वेळा एम एस सी बीमध्ये फिरायला लागतं आणि ते कामच करत नाही पैसे खाल्ल्याशिवाय.
लोकांची पसंती ते आता सांगू शकत नाही. आता मी जे आहे ते मी जे विकास जे करेल त्याला आम्ही पसंती देऊ.
राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. रायगड जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाची आणि चर्चेचा विषय ठरलेली नगर परिषद म्हणजे रोहे अष्टमी नगर परिषद. ही नगर परिषद मागील सात वर्षापासून शिवोनच्या अंतर्गत चालत आलेली आहे, परंतु या वर्षी या नगर परिषदेला नगराध्यक्ष मिळणार आहे. नगराध्यक्ष मिळणार असून महिलेला संधी मिळालेली आहे. एका बाजूला उच्च शिक्षण तर दुसऱ्या बाजूला राजकारणातील दांडगा अनुभव असा आपल्याला या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. त्यावेळेला अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वनश्रीताई शेडगे तर दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदे गटाच्या शिल्पा धोत्रे असे उमेदवार या रोहेकरांसाठी लाभलेले आहेत. आपण जाणून घेऊयात या वेळेला नगराध्यक्ष पदासाठी रोहेकरांच्या नक्की काय प्रतिक्रिया आहेत. आपल्या सोबत रोहेकर नागरिक आहेत, आपण जाणून घेऊयात या वेळेला नगराध्यक्ष पदाची संधी नक्की कोणाला देणार आहेत. काका, काय नाव आपलं?
उत्तम वस्त्रमल जैन, बाजारपेठ रोहा, उत्तम रेडिओ.
काय सांगाल, या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वनश्री शेडगे आणि दुसऱ्या बाजूला शिंदे गटाच्या शिल्पाताई धोत्रे असे दोन उमेदवार लाभलेले आहेत. एका साईडला दांडगा अनुभव आहे राजकारणातील तर दुसऱ्या बाजूला उच्च शिक्षण आहे. काय सांगाल, कोण नगराध्यक्ष पदासाठी योग्य ठरेल?
व्यक्ती याच्यासाठी योग्य ठरेल, पण दोघांची फायटिंग जबरदस्त होणार आहे. जो निवडून येईल तो फक्त दोनशे मतांनी देणार आहे, कारण दोघांकडे जाम पैसा आहे, दोन्ही जाम खर्च करणार आहेत आणि दोघा दोघी ते रा-, राजकारणातले बादशाह आहेत, त्यामुळे काय होईल ते सांगताच येत नाही.
तुम्हाला नक्की येणाऱ्या नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा आहेत? पावसाळ्यात या ठिकाणी भरपूर पाणी साचतं, काय सांगाल?
अरे अरे पाणी काय साचतं? माझ्या गाडीत पाणी गे-, गेल्यामुळे प-, प-, पन्नास हजाराची गाडी मला पन्नास हजाराला विकायला लागले कार. ह्या लोकांना इथे ब-, नियोजनच नाही. रस आता ही नवीन सात मजली बिल्डिंग बांधली, तिथे आहे त्याच्यापेक्षा जागा कमी करू लागली, पैसे खाऊन एक कोटी रुपये खाल्ले या लोकांनी. म्हणजे तिथे त्या लोकांनी पाईप, पाईप, पाईपलाईन टाकण्यासाठी जो खड्डा केला आहे, आज सात महिने झाले. नगराध्यक्ष, नगराध्यक्ष होते, आपला चीफ ऑफिसर होते, प्रांत साहेब होते, आदिती टटकरे होत्या, मामलेदार होते, त्यांच्या देखत तमाशा इथे केला इथे कॅम्पमध्ये, तरी सुद्धा ह्या लोकांनी आजपर्यंत सहा महिने दखल घेतली नाही. सगळा भ्रष्टाचार चालू आहे. त्याच्यावर आता पॅनल बदलणं फार जरुरी झालं आहे, कारण लोकांना कुठल्या सुविधा भेट भेटत नाही. नुसता भ्रष्टाचार चालू आहे, कामं होत नाही. लोकांना स- सत्तर वर्षाच्या माणसाला दहा दहा वेळा एम एस सी बीमध्ये फिरायला लागतं आणि ते कामच करत नाही पैसे खाल्ल्याशिवाय.
या आहेत संतप्त रोहेकरांच्या न- प्रतिक्रिया. आपण आणखी एक काका, शेवटचा प्रश्न तुम्हाला. त्याच्या अगोदर शिवणच्या अंतर्गत नगर परिषद होती, आता या नगर परिषदेला नगराध्यक्ष मिळणार आहे, काय सांगाल?
अरे शिव असल्यामुळे कोण तिथे गेलो नाही का? तिकीट आणा, कंप्लेंट लिहा. अरे तुम्हाला गटर साफ होत नाही हे सांगायला तिकीट आणा. आम्हाला सत्तर वर्षांमध्ये भीक मागायला पाठवलं. ह्याला शोभते का पैसे खाण्यासाठी? अशा धंदे अशा लोकांना खुर्चीवर बसवलं आणि पैसे खाण्याचा धंदा करतात. मला पन्नास वेळा परत पाठवला त्या लोकांनी आणि म्हणजे चालता हो. अरे हे काय शोभते का पैसे? तुम्हाला खुर्चीवर बसवले काय पैसे खाण्यासाठी नाही बसवले, लोकांची कामं करण्यासाठी बसवले. मी पन्नास वेळा गेलो, लेखी कंप्लेंट दिली तरी मला दाद देत नाही हे लोक.
आता नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा आहेत?
आता नगराध्यक्ष हा नवीनच आला पाहिजे आणि तो काय हे सगळी आपले साठे लोटे एक करून कामं करतात, पैसे खातात आणि कामं होत नाही. दोन्ही वे दोन्ही वेगवेगळ्या पक्षाचे बसले तर काहीतरी कामं होतील.
नगराध्यक्ष एकाच पक्षाचे येणार आणि इथे दुहेरी लढत आहे. एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि दुसरा शिंदे गट शिवसेना. काय सांगाल, कोणत्या पक्षात येईल?
आपला शिवसेनेचा नगराध्यक्ष येईल आणि मेजॉरिटी ही राष्ट्रवादीची येईल, कारण ते एक राजकारणातले बाप आहेत.
नगराध्यक्ष
राष्ट्र शिवसेनेचा येईल.
आपल्याकडे रोह्यातील मोहल्ल्यामधील रोहेकर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नगराध्यक्ष पदाची माळ कोणाच्या गळ्यात घालतील. काय सांगा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वनश्री शेडगे आहेत आणि शिवसेना शिंदे गटाच्या शिल्पाताई धोत्रे आहेत, कोणाचं पारडं जड असेल?
जो कोण येईल तो आपला रोहाचा विकास योग्य करतील. वनश्री शेठ समीर शेडगे आपला विश्वास आहे.
वनश्री समीर शेडगे, राष्ट्रवादी.
ताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगा, यावेळेला नगराध्यक्ष पदाची निवडणूक आलेली आहे. आठ वर्ष शिवणच्या अंतर्गत सर्व कारभार चालत आला, आता या वेळेला नगराध्यक्ष मिळणार आहे आपल्या नगरपालिकेला आणि महिलेला संधी मिळालेली आहे.
हम्म.
काय सांगाल, राष्ट्रवादीच्या वनश्रीताई शेडगे आहेत आणि शिवसेनेच्या शिल्पाताई धोत्रे आहेत, कोण नगराध्यक्ष होईल?
शिल्पाताई धोत्रेच येणार आहेत, कारण का आम्हाला इथं पाणी गावामध्ये खूप भरतो आणि आम्हाला खूप त्रास आहे. आम्ही रस्ता धंदे बिंदे करतो, आम्हाला त्रास होतो, त्यामुळे आम्हाला शिवसेनाच पाहिजे.
आणखी काय अपेक्षा आहेत येणाऱ्या नगराध्यक्षाकडून, कुठल्या सोयी सुविधा करण्याच्या अशा?
काही गटार बिटार सांगितलंय, पाण्याचं आम्हाला सोय सांगितले, चोवीस तास पाणी येणार आहे म्हणून सांगितलेलं आम्हाला की गटाराचं पाणी जे बाहेर येते ते येणार नाही, ते सगळं ते करणार आहे.
एका बाजूला दांडगा अनुभव आहे शिल्पा धोत्रेंकडे, तर दुसऱ्या बाजूला उच्च शिक्षण आहे वनश्री शेडगेंकडे. तरी पण तुम्हाला काय वाटतंय, शिक्षणाला लोक उचलतील की दांडगा अनुभव?
तेच हे आम्हाला.
त्यासोबत जनतेचे समाजसेवक बिलाल मोरबेकर आहेत. सर काय सांगाल, गेली सात वर्ष शिवणच्या अंतर्गत नगर परिषद चालू चालत आलेली आहे, आता या वेळेला नगर परिषदेला नगराध्यक्षाची संधी मिळाली आणि महिलांना संधी आहे, काय सांगाल? शिवसेना शिंदे गटाकडून शिल्पा धोत्रे आहेत आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून वनश्रीताई शेडगे आहेत, कोणाचे पारडं जड असेल?
पहिले तर मी बोलत इच्छो का गेले एवढ्या वर्षापासून जे विकासाचे कामं जे झाले ते मान्य आपले सर्वांचे खासदार लाडके तटकरे साहेब त्यांच्या मार्गदर्शनच्या पाठीमागे आम्ही भरपूर कामं करून घेतले. जे निवेदन आम्ही जे टाकाची आणि जे निवेदन त्यांच्यापर्यंत नगरपालिकेशी त्यांच्यापर्यंत पोचाचे ते ते कामं रस्त्याचे असो, गटेराचे असो, अनेक कामं गार्डनचे असो झाले. आणि त्यांच्याच आपल्या पक्षाकडून आता जी उमेदवारीची जी सीट आहे नगराध्यक्षाची वनश्री समीर शेटगे, तर मी ते बोलतो का वनश्री ही रोह्याच्यासाठी एक चांगली नगराध्यक्ष आपल्या रोहेकरांच्यासाठी आहे. आणि मी जी वनश्री शेटगे जी आहे तिचे जे वडील आहेत समीर शेटगे त्यांच्या मार्गदर्शनाच्या पाठीमागे गेले नऊ वर्षापासून मी जे कामा समाजसेवकचे केले ते माझ्या पाठीमागे जे मी नगरसेवक नसून नगराध्यक्ष नसून ते त्यांच्या मार्गदर्शनच्या पाठीमागे मी केले. जिथे जिथे मी निवेदन टाकले रस्त्याच्या पाठीमागे, समीरभाई जनतेची मांग आहे, ह्यो काम झाला पाहिजे, इथे अडचण येत आहे, समीरभाई इथे ह्यो काम करायचं आहे, भले नगरपालिका नाही पोचली तिथे, पण समीर भाऊ समीरभाईंनी स्वतःच्या खर्चानी मी पाठीमागे राहून समीरभाईंनी स्वतःच्या खर्चानी करून दिलेत. आणि त्यांच्या आता कामाची जी पोच पावती आहे ती त्यांची मुलगी आहे वनश्री शेटगे, आणि एक चांगली मुलगी आहे, लंडनमध्ये पढाई केलेली आहे, शिक्षणवाली आहे आणि आम्हाला माहित आहे का ती या रोह्याला चांगला मार्गदर्शन करेल आणि सर्व समाजाला घेऊन चालेल. ही माझी जनतेकडे विनंती आहे का वनश्रीला भरपूर मतांनी निवडून द्या आणि जो भरोसा तुम्ही एक समाजसेवक मी आहे माझ्यावरती करता, तुम्ही हे जे कामा जे मला बोलता आणि मी नगरपालिकेपर्यंत ते पोचवतो, एम एस सी बी पर्यंत पोचवतो, तहसीलदार पर्यंत पोचवतो, ते कामा आता मी करून घेईन.
काय सांगाल, वनश्रीताई उच्च शिक्षित आहेत, त्याचप्रमाणे शिल्पा धोत्रेंकडे राजकारणातील दांडगा अनुभव आहे, लोक कोणाला पसंती देतील?
बघा, मी काय कोणाच्या बद्दल काय टीका करत नाही, पण मी एवढाच सांगतो का आमची मुलगी आहे, शिकलेली आहे लंडनमध्ये आणि चांगली संस्कृती आहे, सिव्हिल इंजिनियर आहे. या रोह्याला डेव्हलपिंग कशी करायची आहे तुम्ही सांगा. भुई गटर लाईन गेलेली आहे, तिचा इन्स्पेक्शन कसा करायचा आहे, ती एक इंजिनियर आहे, ती एक इंजिनियर आहे म्हणून तिला सर्व काय माहीत आहे आणि मार्गदर्शन ती करू शकते सर्व काय. आणि या रोह्याला शिक्षणाची जास्ती गरज आहे. काय आता आपल्या मुली पनवेलला शिकायच्यासाठी जातात, ते चांगली टेक्निकल शाळा इथे खुलू शकते मुलींच्यासाठी. काय मुली धावतात, ट्रेनमध्ये खाली पडतात. आता मध्येतच एक आपली मुलगी वर्षाची का काहीतरी मध्येतच ती टेक्निकल शाळेला तिथे जात असताना तिचा पाय सरपटी होऊन ती तिथे पडली गेली. म्हणून मी वनश्री तुम्हाला पण मी एक विनंती करतो हात जोडून का आपल्या शिक्षणवाल्या मुलींना इथे टेक्निकल कशी खोलाची आहे ती आता तुम्हाला ते माहित आहे, तुम्ही लंडनमध्ये पढाई केले त्याचे तुम्हाला माहीतच आहे. ही एक मी विनंती करतो. आणि दुसरी, कॉलेजमध्ये इथे मुली चांगल्या पद्धतीने कसे जातील, त्यांचं संरक्षण कसा होईल, त्या पद्धतीने सी सी कॅमेरे कुठे लावायचे आहेत. आपल्या इष्टांवरती मुली बसलेल्या असतात, अनेक मुला तिथे टपोरी मुलं फिरत असतात आणि मग चोर चकारी आणि मुलींवरती असं काही करत असतात. ते तिथे चांगल्या पद्धतीने तुम्ही लक्ष द्याल की तुमच्या अंगामध्ये तुमच्या ह्यातमध्ये शिक्षण आहे आणि तुम्हाला योग्य पद्धतीने तुम्हाला माहीतच आहे वनश्री का कसा काय करायचं आहे, हे नक्कीच तुम्ही ही करणार. आणि आपल्याला काय कोणावरती काय टीका टिप्पणी करायची नाही, आम्हाला बस इथे डेव्हलपिंग चांगली मार्गदर्शन करायचं आहे, हीच मी विनंती करतो.
मागील कित्येक वर्ष शिवणच्या अंतर्गत नगर परिषद चालू चालत आलेली आहे. या वेळेला नगराध्यक्ष पदाची संधी आहे आणि महिलांना संधी प्राप्त झालेली आहे. काय सांगाल? राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वनश्रीताई शेडगे आहेत आणि शिवसेना शिंदे गटाच्या शिल्पा धोत्रे आहेत. कोणाचं पारडं जड असेल?
आमचे शिल्पाताईचा पारा जर असणार का ते का ते कसे कामं करून देणार आहेत, त्यांनी वादा केलेला आहे. जसं पाणी चोवीस तास देणार आहेत ते. महिलांसाठी पाणीची लय त्रास असते, दहा ते पंधरा मिनिटासाठी फक्त पाणी येते, तो पण टाइम टेबलवर काहीच नाही. आणि आमचे शिल्पाताई चोवीस तास पाणी देण्याचे जे वादा केलेला आहे. बाकी मोहल्ल्यातले रस्ते आणि गटाराचे कामं ते तुम्ही बघितले असाल, रस्त्यांना असे खड्डे झालेले आहेत आणि एवढा चिखल होते का त्याचा म्हणजे हेच नाही पावसाला.
आणखी काय तुमच्या समस्या आहेत, काय सांगाल? रोहामध्ये पाणी भरपूर साचतं पावसाळ्यात, ड्रेनेजचा काय सोल्युशन काढला पाहिजे का?
ड्रेनेजचं कसं काय, खड्डे खोदतात अंडरग्राऊंड गटेरा, पण ते काय खड्डे खोदल्यानंतर परत रस्त्याचे कामं चालू करतात ते लोक. का का बिला भेटायला पाहिजे, टेंडर निघायला पाहिजे नवीन नवीन, ते त्यांनी हे लोक खिशे भरायचे कामं करतात, बाकी काय नाही.
पण याच्या अगोदर नगराध्यक्ष नव्हता, आता नगराध्यक्ष मिळणार आहे.
नगराध्यक्ष आमचे शिल्पाताई झाले ते आम्ही रोहाची बदल शंभर टक्के करणार आणि रोहा बदलून राहणार आम्ही. आमचा दमदार नगरसेवक अजीज बशीर महारकर, त्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आमचा सपोर्ट त्याला कायम राहणार. आणि आमचे तरुण मुलं आहेत जे दोन मोहल्ल्यातले, खालचा मोहल्ला वरचा मोहल्ला, त्याला पुरा बॅकअप दिलेला आहे मुलांनी.
त्यासोबत रोहेकर नागरिक आहेत, त्यांना विचारूया.
आता आपण
काका, नगराध्यक्ष पदाची निवडणूक चालू आहे.
हो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वनश्रीताई शेडगे आहेत आणि शिवसेना शिंदे गटाकडून शिल्पा धोत्रे आहेत. कोणाचं पारडं जड असेल, लोक कोणाला पसंती देतील?
हा पारडा आपल्या शेडगेबाईचा आहे,
वनश्री शेडगे.
वनश्री शेडगे.
काय कारण आहेत?
कारण काय, त्यांचे कामं चांगले वा- वार्डामध्ये, त्यांच्या घराणं चांगलं आहे, सगळ्या गोष्टी एकदम प्रतिसाद देणार आहे की काही धावून येणारे लोक आहेत ते.
आणखी काय?
काही अपेक्षा निवडून यायला पाहिजे, फार अपेक्षा आहे. जनतेचं मत कौल त्यांच्याकडेच आहे इकडे या वार्डात. उच्च शिक्षणामुळे लोक जनतेचा फायदा होईल हे आम्ही अपेक्षा ठेवतो आहे आणि वयाशिवाय राहणार नाही. हे मुलगी फार चांगली आहे, स्वभावाला बी मिळून मिसळून आहे, बोलणारी चालणारी आहे. ह्याच्या परी आणखी मदत करणारे लोक आहेत हे.
आपल्यासोबत डोंगरी मोहल्ल्यातील काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या वेळेला नगराध्यक्ष पदाची माळ कोणाच्या गळ्यात घातली. ताई, राष्ट्रवादी गटाकडून वनश्री शेडगे आणि शिवसेना शिंदे गटाकडून शिल्पाताई धोत्रे नगराध्यक्ष पदासाठी उभ्या राहिलेल्या आहेत. कोणाचं पारडं जड असेल, आपला मत कोणाला असेल?
आपला मत आपल्या शिल्पाताईला.
काय स्पेशल कारण आहेत?
हे आमचे रस्ते आहेत, हे रस्ते पण हे करून घे- घेतले, पण त्यांना अजिबात ही पण नाही. बघ- बघू शकता तुम्ही की रस्ते कसे बनवले नाहीत. पूर्ण पावसाचं पाणी येते, पूर्ण रस्त्याने जाते, तो गटरला जायच नाही. गटरा बनवले ती मोहर मोहर आली, ज्या ज्यांच्या त्यांच्या शिऱ्या आल्या, एवढूसा रस्ता राहिलाय खाली. पहिले ह्या ह्यापूर्वी इथं रिक्षा यायची, आता खाली बाईकही येतात. घरा पण नावावर करायला पंचवीस वर्ष झाली, आम्हाला आश्वासन दिलं नावावर करू नावावर करू, अजूनपर्यंत नावावर केलेली नाही. एक दोन वेळेला पैसे पण घेऊन गेली, पण नावावर केले नाही. दुसरा पाणी, पाण्याचा पण आम्हाला पुरवठा अजिबात नाही. पाणी एक तास एक तासाचं बोलतात, पण पाऊण तासात तुमचं पाणी जाते. पाणी पण खूप बारीक येते.
आता नवीन नगराध्यक्षांना काय अपेक्षा आहेत?
ना आमची अपेक्षा हीच आहे की आमची घरा नावावर करायची, आम्हाला पाण्याचं बरोबर हे करून द्यायचं. आणि आमचा हा रस्ता, हा बघा हा रस्ता, त्याच्या मोहरचा पण रस्ता बघू शकता किती खड्डे आहेत.
सर, काय सांगाल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वनश्री शेडगे आहेत आणि शिवसेना शिंदे गटाकडून शिल्पाताई धोत्रे आहेत. कोणाचं पारडं जड असेल नगराध्यक्ष पदासाठी?
तर सध्या परिस्थिती अशी आहे की राष्ट्रवादी पार्टी जड आहे, पण वरवर पुन्हा ऐकायला असं मिळतंय की राजकारणाचं काय झालंय की आज राष्ट्रवादी असणारे उद्या इकडे थांबतील का नाही, असा पण प्रश्न करतो लोकांचा. त्यामुळे आता निकाली काय सांगू शकत नाही, पण सध्या पार्टी जड आहे राष्ट्रवादी. आणि शिवसेनावाल्यांचं कसं आहे, आता नव्याने उतरली तो बरीच लोक, बाकीचं माहोल नुसतं आहे बरोबर, पण माहोल प्रमाणे मतदान व्हायला पाहिजे. तसं जर झालं तर खूप चुरस होईल.
परंतु शिल्पाताई धोत्रेंच्या मागे राजकारणातील दांडगा अनुभव आहे. वनश्रीताई उच्च शिक्षित आहेत. रोहेकर नक्की कोणाला पसंती देतील, उच्च शिक्षण की दांडगा अनुभव?
तसं बघायला गेलं तर उच्च शिक्षण आहे बरोबर, पण यांच्याकडे अनुभव आहे. त्या अनुषंगाने मतदारांचं असं केलं आहे की इलेक्शन झाल्यानंतर आता कशा पण इथं होतात ना, सर्वसामान्य असा बोलतो की आज समजा अमुक उमेदवाराच्या बाबतीत आपण आहोत, त्याच्यानंतर भूमिका बदलतात लोक. आता सगळं गोल झाले, म्हणजे ठाम कुठली भूमिका राहिलेली नाही. राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी, नंतर उद्या तर काय सांगू शकत नाही. त्यामुळे माहोल थोडा संभ्रमित आहे. तर सध्या तरी पाहिलं राष्ट्रवादी जड आहे.
साहेब, आपल्याकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून वनश्रीताई शेडगे आहेत आणि शिवसेना शिंदे गटाकडून शिल्पाताई धोत्रे आहेत. काय सांगाल, कोणाचं पारडं जड असेल?
बरोबर. हे बघा, काय माहितीये का, कोणीही येऊ द्या, आम्हाला फक्त रोह्याचा विकास पाहिजे. आज जे परिस्थिती आहे, रस्त्याची परिस्थिती आहे, नंतर बाई मच्छी मार्केटची, भाजी मार्केटची पोझिशन आहे. आज एवढे मोठे गाळे असून सुद्धा भाजी मार्केटचे ते लोक बाहेर लावतात, म्हणजे एक मोटरसायकल सुद्धा जायला जागा नसते. ही एक समस्या आहे. नंतर रस्त्याची जी समस्या आहे ते आम्हाला व्यवस्थित झाला पाहिजे. आज जे डिवायडर टाकलेत, डिवायडरमुळे त्याच्यामध्ये रस्त्याच्या ज्या साईडला जे मोटरसायकल लावतात ते बरेचसे म्हणजे अडचणी आहेत. एक गाडी आली तर त्रास होते. ते फक्त संपूर्ण झाले पाहिजे. आम्हाला कोणीही नगर अध्यक्ष चालेल, फक्त विकास झाला पाहिजे, चांगली सोय झाली पाहिजे. आज सार्वजनिक बाथरूम नाहीये, सार्वजनिक शौचालय नाहीये रोह्यामध्ये चांगला, ते एक झाला पाहिजे.
आता महिलांना संधी मिळाली आहे, महिला नगर नगराध्यक्ष, काय फरक पडेल?
फरक तर पडेल. महिलांनी म्हणजे महिलांसाठीच जास्त करून त्यांना सहकार्य केला पाहिजे. म्हणजे जे महिलांसाठी जे गैरसोयी आहेत ते त्यांनी दूर केली पाहिजे खरं म्हणजे.
काका, महत्वाचा प्रश्न, एका बाजूला शिल्पाताई धोत्रे आहेत, त्यांच्या मागे राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. वनश्रीताई शेडगे आहेत, त्यांच्याकडे उच्च शिक्षण आहे. लोक कोणाला पसंती देतील?
लोकांची पसंती ते आता सांगू शकत नाही. आता मी जे आहे ते मी जे विकास जे करेल त्याला आम्ही पसंती देऊ.
सोबत काही व्यापारी मित्र जोडले गेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया रोह्याचा विकास ते यंदा कोणाच्या हातात देणार. दादा, काय सांगाल, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून वनश्रीताई शेडगे आहेत, शिवसेना शिंदे गटाकडून शिल्पाताई धोत्रे आहेत, कोणाचं पारडं जड असेल?
वनश्री शेडगे.
असं का?
युवा आहे, युवकांना संधी मिळा दिलेली आहे. आता आल्यावरती आणखी विकास होऊन जाईल रोह्याचा. आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे खूप रोह्याचा विकास झालेला आहे. शहरात लाईट आलेले आहेत, हॉस्पिटल आलेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी अजून त्यांच्यामार्फत पूर्ण होतील.
मामा, रोहे अष्टमी नगर परिषदेची नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक चालू आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वनश्रीताई शेडगे आहेत, शिवसेना शिंदे गटाच्या शिल्पाताई धोत्रे आहेत.
लोक कोणाला निवडतील, आपली काय पसंती आहे नगराध्यक्ष पदासाठी?
आम्हाला काही हे नाही आहे, पण कोणीही येऊ द्या निवडून, फक्त आमचं प्रॉब्लेम हे आहे की नाक्यामध्ये पाणी साठते, त्याची सुविधा अजूनपर्यंत कोणी केलेली नाही आहे. आता कोणीही निवडून आल्यानंतर त्यांनी कोणी करून द्यावी, ही सुविधा करावी.
आता जो नगराध्यक्ष निवडून येईल त्याच्याकडून आणखी काय अपेक्षा आहेत?
त्याच्यानंतर त्यांच्याकडनं हे अपेक्षा आहे अशी आहे की त्यांनी आता जे कोण पण येऊ द्या निवडून, त्यांनी जे जे का लोकांचे हे आहे ते सगळे करून देण्याचा हे करावा.
मामा, काय सांगाल, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वनश्री शेडगे आणि शिवसेना शिंदे गटाच्या शिल्पाताई धोत्रे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, काय सांगाल, कोण निवडून येईल?
शेडगे निवडून येते.
वनश्री शेडगे.
हा, वनश्री शेडगे.
का विशेष कारण?
कारण त्यांचा पहिल्यापासून त्यांच्या सासऱ्यापासून हे काम त्यांचा बऱ्यापैकी आहे. बा जनार्दन शेडग्यापासून त्यांची का कीर्ती राहत आहे, त्याच्यामुळे त्याच निवडून येणार.
आता आल्यानंतर तुमच्या काय अपेक्षा आहेत की त्यांनी काय करायला पाहिजे?
हम्म. आल्यानंतर रोहा त्यांनी सुधारावा अशीच माझी इच्छा आहे. रोहा.
आता जो रोहा फॅक्टर, रोहा बदलतोय, हे जो चित्र आपल्याला मोबाईलवर, टीव्हीवर पाहायला मिळतं, किती सत्य होईल?
हा. त्यात काय सत्य आता बघितलेलंच आहे, किती सत्य चालू आहे आणि किती खोटं आहे ते. त्याच्यामुळे त्यांना लोकांना माहिती आहे किती सत्य होईल ते. अं?
आता नगराध्यक्ष कोण?
अं, शेडगेच.
ओके. या होत्या रोह्यातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. T V seven Marathi Maharashtra news, Rakesh More, Roha.